कसे काय मंडळी, बरे आहात ना? मी पण अगदी मजेत आहे तुमच्या आशीर्वादाने. मिस्टरांचं नाव माझ्या आशीर्वादच आहे बरं. <laughs> तर चला आपण भाजी तोडूया. तर ही आहे चवळीची भाजी. तर त्यांनीच तोडून लावली होती ही, मी मुंबईलाच होते. तर हा कूलरचा ट्रे आहे ना, ह्याच्यामध्ये माती वगैरे टाकून त्यांनी ही चवळीची भाजी लावली. तर अहो तर नाही आहेत आता, म्हटलं आम्हीच बनवून खावं. तर मम्मी आता गेली आहे, तर पप्पा आहेत, तर पप्पाला मी माझ्याबरोबर घेऊन आले फ्रेंड्स. आणि ही भाजी माझ्या मम्मीची अतिशय आवडीची होती. तर मम्मी तर नाही आहे, पण पप्पाला बनवून आता चारते. तर छान अशी सुंदर भाजी आलेली ही. तर तुम्हाला मी दाखवते मी आता ही कशी बनवते ती. तर पहिल्यांदा आपण मस्त भाजी ही तोडून घेतली. तर चला माझ्याबरोबर, मी तुम्हाला दाखवते भाजी कशी बनवायची ती. तर मी आता धुवायला चालले बरं. आता ही मस्त धुवून आणली. आता लसूण खलबत्त्यात चेचून घेतला. त्याच्यानंतर हे कच्चे शेंगदाणे आहेत फ्रेंड्स, तेलामध्ये तर आपण काय फ्राय होतातच, त्याच्यामुळे हे कच्चे शेंगदाणे मी घेतले, त्याला ओबडधोबड चेचून घेतलं. त्याच्यानंतर हे कढई ठेवली, तेल टाकलं, लसूण टाकलं, नंतर कांदा टाकला. आणि हो, मी हिरव्या भाज्यांमध्ये नेहमी टाकते लाल मिरची. तर हे शेंगदाणे ओबडधोबड चेचलेले ते पण टाकून घेतले, लाल मिरची टाकली, टोमॅटो टाकला, थोडं हळद टाकली आणि मस्त मिक्स करून घेतलं. आणि ही चवळीची भाजी जी मी कापून ठेवली, म्हणजे धुवून कापून ठेवली, ही पण टाकली ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यात टाकायचं थोडंसं मीठ आणि ह्याला छान असं हलवत राहायचं, पाणी पूर्ण त्याचं नाही का सुकलं पाहिजे अशा प्रकारे. तर मी स्पीड केला आहे व्हिडिओ फ्रेंड्स, कारण की स्लोमध्ये म्हणजे बराच उशीर होईल, हो की नाही. तर आता माझी मस्त भाजी झाली आहे. तर आता भाजी चपाती माझी बनली. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you friends.